मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून हॉटेल भाग्यश्रीचे नाव फार चर्चेत आहे. हॉटेल मालकाने बिझनेसच्या जोरावर केवळ सहाच महिन्यामध्ये फॉर्च्युनर घेतल्यामुळे हॉटेल भाग्यश्रीचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात गाजते. पण जेवढ्या वेगाने प्रसिद्धी मिळते तेवढ्याच वेगाने आपल्यावर जळणाऱ्या लोकांची देखील संख्या वाढते. याचे जिवंत उदाहरण आपल्याला हॉटेल भाग्यश्रीमध्ये घडलेल्या या घटनेतून बघायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी हॉटेल भाग्यश्रीवर दगडफेक करण्यात आली होती. त्यामध्ये हॉटेल भाग्यश्रीचे जेवढे देखील बॅनर असतील ते अज्ञात व्यक्तीकडून फाडण्यात आले होते. परंतु काही दिवसातच आरोपी सापडला आणि त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली होती. अशीच घटना आता हॉटेल भाग्यश्रीवर पुन्हा घडली आहे. एका अज्ञात व्यक्तीने पुन्हा हॉटेल भाग्यश्रीचे बॅनर फाडलेत आणि दगडफेक देखील केली. याचा संपूर्ण व्हिडिओ हॉटेल भाग्यश्रीमध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय, ते तुम्ही बघू शकता. अहमदाबादमध्ये जे विमानाचा दुःखद हादसा झाला त्याच्या शोककळा म्हणून हॉटेल भाग्यश्री एक दिवसासाठी बंद ठेवण्यात आले होते. परंतु हॉटेल बंद असल्याच्या रागातून दोन गिरायकांनी या हॉटेलची तोडफोड केली. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्यानंतर हॉटेल भाग्यश्रीच्या मालकांनी या दोन्ही आरोपींना रंगेहात पकडले. याचा देखील व्हिडिओ सोशल मीडियावर फार मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.
आपलं हॉटेल भाग्यश्री आज आपण शनिवार आहे, बंद होतो म्हणलेला आहे, कारण की आपण ते इना इमानाची घटना झाल्यामुळे आज बंद ठेवतो मी त्यासाठी. तर ही दोन आरोपी सापडले आपल्याला आज.
ह्यांनी आज अजून तसंच केलं, आपली तोडफोड. माग जाऊ आज. आज आपली तोडफोड रिटर्न केलेले, आज रिटर्न तोडफोड माझी. मी कष्टातून उभा करतोय आणि ही रोजच येऊन असंच त्रास चालू आहे. ज्या दिवशी हॉटेल बंद आहे मुद्दाम येतात. माझं हॉटेल बंद करून मला इथून पळवायची कोशिश चालू आहे आणि वरनं बायकोला शिव्या द्यायला लागल्यात आमच्याही, आणि वरनं दमदाटी खलास करीन, तुला मारून टाकीन. आज मी इथं नव्हतो म्हणून वाचलो, नाहीतरी मलाच मारायला आलती. म्हणजे माझ्यावर अत्याचार चालूच आहे. म्हणजे कुणी याच्यावर प्रशासन बी चांगले कडक कारवाई करा म्हणून हे अशी सुखी झाल्यात. आज किती नुकसान केली या इकडे जाऊ तुम्ही, इकडे बघा. हो का, हे बॅनर अजून कुपना करून हे भितडावरचं बॅनर पूर्ण इकडं आण रे, इकडं आण, इकडं आण, इकडं आण. हे पूर्ण बॅनर फाडून टाकले जात. हे पूर्ण बॅनर मी रोज कष्टानं उभा करतोय. हो का, हे पूर्ण आज अजून हे कशी नुकसान आहे माझी. माझा प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे आणि आपल्या भाऊ बेकाला एवढंच म्हणणं आहे, असल्यावर करा कठोर कारवाई करायला हवा. कारण की रोजच असा त्रास चालू झालेला आम्हाला, कारण की मी करून खातो म्हणून त्रास चालू झालेला आणि वरनं धमकी द्यायला लागला, तुला खलासच करतो इथून गेल्यावर. धन्यवाद. हॉटेल भाग्यश्री.
आपल्या मराठी माणसालाच मराठी माणूस पुढे जाऊ देत नाही याचं पक्कं उदाहरण हेच आहे. दुसऱ्या राज्यातील उद्योजक महाराष्ट्रात येऊन आपली पायमुळे वाढायला लागतात, आपल्याच महाराष्ट्रातल्या जनतेवर दादागिरी करतात, तेव्हा त्यांना कोणीही विरोध करत नाही. परंतु जेव्हा एखादा मराठी उद्योजक मोठं होण्याचा प्रयत्न करतो तेव्हा अशा प्रकारचे आपलीच मराठी माणसं त्याचे पाय ओढत असतात. हॉटेल भाग्यश्रीवर घडलेली ही अतिशय वाईट घटना आहे. हॉटेल मालकाने तात्काळ या आरोपींना जेलबंद केलंय. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.